shreeswamismarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात amavsya तिथीला विशेष महत्त्व आहे. यापैकी काही amavsya विशेष मानल्या गेल्या आहेत. पौष महिन्याची amavsya खूप खास आहे, कारण वर्षातील सर्व बारा अमावस्यांपैकी ही एकमेव mauniamavsya म्हणजेच पौष amavsya आहे, ज्यामध्ये स्नान, दान याशिवाय मौन व्रत पाळण्याचे विशेष महत्त्व आहे. amavsya आली की बरेच जण घाबरतात. amavsya म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. पण या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती या उपायांमुळे दूर होत असते. तर आता नकारात्मक ऊर्जा कोणती? भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. मग कुठेतरी आपल्या घराची प्रगती ही खुंटत असते. तसेच भरपूर वेळा आपल्या घरामध्ये जर अडगळीच्या वस्तू असतील, तुटलेल्या वस्तू असतील तर त्यांद्वारे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा ही येत असते. तर ती दूर होण्यासाठी आपण काही उपाय करायचे आहे. पितृदोषापासून सुटका मिळवण्यासाठी आपण या दिवशी दही भात हा ठेवायचा आहे. तो कशा प्रकारे ठेवायचा आहे ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. आपल्या घरामध्ये जर एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नसेल, त्यामध्ये अनेक अडचणी अडथळे हे येतच असतील तर समजून घ्या तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे. तसेच मुलांच्या विवाहामध्ये जर अडचणी अडथळे येत असतील तर पितृदोषाचेच हे देखील कारण आहे. तर आपले जर पितृ जर तृप्त असतील, प्रसन्न असतील ना, तर आपल्या घरातील सर्व कामे ही व्यवस्थितरित्या पार पडत असतात. आपल्याला कधीही कोणत्या कामामध्ये अडथळा हे येत नाही. आपलं घर हे सुखी समाधानी राहतं. तर पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण या अमावस्येच्या दिवशी एक उपाय हा आवर्जून करायचा आहे. मग हा उपाय कधी करायचा? तर mauniamavsya किंवा पौष amavsya येत्या शुक्रवारी म्हणजेच नऊ फेब्रुवारीला आहे. amavsya सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि दहा तारखेला पहाटे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही समाप्त होईल. मग आपल्याला हा उपाय उद्या संध्याकाळीच करायचा आहे. तर आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. यासाठी आपण थोडासा भात हा शिजवायचा आहे. अगदी वाटीभर किंवा मूठभर तांदूळ घेतले तरी पण चालेल. या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचे नाही, आपल्याला अळणी भात हा शिजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक पेपर घ्यायचा आहे किंवा एखादा पुठ्ठा घेतला, पतरवाळी घेतली तरी पण चालेल, कारण की आपल्याला हा भात बाहेर ठेवायचा आहे. तसेच जर आपण प्लेट घेतली तर ती प्लेट आपल्याला परत आणता पण येणार नाही, त्यामुळे तुम्ही एखादा पुठ्ठा घ्या किंवा एखादा पेपर घेतला तरी पण चालेल. आपण हा भात संध्याकाळी शिजवायचा आहे. अगदी तुमचं सर्व काम उरकल्यावरती, सर्व भांडी सर्व आवरल्यावरती आपण हा भात शिजवायचा आहे. अगदी तुम्ही झोपायला ज्या वेळेस जाता त्यावेळेस आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवल्यानंतर भात जेव्हा होईल तेव्हा आपण त्या पुठ्ठ्यावरती टाकायचा आहे. पुठ्ठ्यावरती टाकल्यावरती त्यावरती आपल्याला थोडंसं दही टाकायचं आहे. अगदी एक चमचाभर दही टाकलं तरी पण चालेल. तसेच त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर एखाद्या तुम्ही टेबलवरती खुर्चीवरती हा भात ठेवू शकता. दक्षिण दिशेकडे ठेवायचा आहे आणि आपल्या पितरांचे आपण नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा हा मंत्र म्हणावा. अकरा वेळा म्हटला तरी पण चालेल. किंवा जर तुम्हाला पूर्वजांची नावे माहीत असतील तर ते नावे देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हा भात आता बाथरूममध्ये ठेवायचा आहे. पण बाथरूममध्ये अशा प्रकारे ठेवायचा आहे की जेणेकरून कोणी पण आंघोळीच्या बाथरूममध्ये परत जाणार नाही. अशा पद्धतीने आपण भात ठेवायचा आहे. म्हणजे तुम्ही अगोदरच बाथरूम हे कोरडं असावं याची काळजी घ्यायची आहे. जेव्हा सर्व झोपायला जातील तेव्हा आपण हा उपाय करायचा आहे. तसेच आपण जेव्हा भात टेबलवरती किंवा खुर्चीवरती ठेवत असतो तेव्हा तुमच्या अडीअडचणी अडथळे देखील सांगायचे आहे. माझ्याकडून काही चुकले असेल तर मला माफ करा अशी माफी देखील तुम्ही मागायची आहे. इथून पुढे जशी होईल तशी मी तुमची सेवा ही नक्की करेल असे आपण म्हणायचे आहे. यामुळे पूर्वजांचा आशीर्वाद तुम्हाला मिळत असतो. आपण बाथरूम कोरडं असताना हा भात आपण बाथरूममध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दरवाजा बंद करायचा आहे. त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्येच हा भात ठेवायचा आहे. अगदी लहान मुलांना देखील त्या बाथरूममध्ये जाऊन द्यायचे नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या आता आपल्याला हा भात उचलायचा आहे. तर तुम्ही आंघोळ न करता तसाच आपण जेव्हा उठू तेव्हाच हा भात उचलायचा आहे. हा भात उचलला की आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे, मेन दरवाजाच्या बाहेर जायचं आहे. दक्षिण दिशेकडे गेले तरी अतिउत्तम होईल. जिथे पण जागा असेल, रिकामी जागा असेल तिथे तुम्ही हा भात ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा पक्षी येईल, हा भात खाऊन जाईल. अशा पद्धतीने आपण हा भात ठेवायचा आहे. आपण जेव्हा भात ठेवायला जातो तेव्हा देखील कुणासोबत बोलायचं नाही. तसेच भात ठेवून आल्यानंतर देखील कुणासोबत बोलायचं नाही. तुम्ही आल्यावरती तुम्ही दरवाजावरती अगोदरच बकेट भरून ठेवू शकता, हातपाय तोंड बाहेरूनच धुवून येऊ शकता किंवा घरामध्ये आल्यावरती पहिल्यांदा तुम्ही अंघोळ करायची आहे आणि मगच तुमची जी काही कामे आहे ती करायची आहे. मग देवपूजा करायची आहे आणि पूजा करताना आपण प्रार्थना करायची आहे की मी असा उपाय केलेला आहे, माझ्या आयुष्यातील सर्व अडचणी अडथळे हे संकटे दूर होऊ दे. पूर्वजांची मी आतापासून माझ्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही नक्की करेल, पण माझ्या घराला सुख समाधान लाभू दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. भरपूर वेळा जेव्हा आपले पितर प्रसन्न नसतात ना तेव्हा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे येतच असतात, ते काही संपायचं नाव घेत नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला तुळशी मातेला कच्चे दूध देखील अर्पण करायचे आहे. मग तुम्ही सकाळी तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करू शकता. तसेच तिथं शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, त्यामुळे हळद टाकायला विसरायचं नाही. दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि आपण तुळशी मातेसमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. तुमच्या मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील ते सर्व तुळशी मातेला सांगायचे आहे. यामुळे मुलांची अभ्यासात देखील प्रगती होईल, तसेच प्रत्येक क्षेत्रात मुलांची ही प्रगती तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आपण हा दिवा लावल्यानंतर निदान रात्री बारा वाजेपर्यंत तरी हा दिवा प्रज्वलित राहिला पाहिजे, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि जर बारा वाजेपर्यंत जर शक्य नसेल तर निदान तुमची पूजा झाल्यावरती अर्धा तास तरी तो दिवा तसाच प्रज्वलित राहिला पाहिजे. असा जर दिवा प्रज्वलित राहिला तर तुमच्या सर्व मनोकामना या नक्कीच लवकर पूर्ण होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.